राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असून मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यावर सर्वांचेच लक्ष आहे. त्यांच्या वक्तव्याची नेहमी चर्चा होत असते. यातच आता त्यांनी आणखीन एक महत्त्वाचे वक्तव्य केले. मी राजकारणात जाणार नाही. मराठा समाजाने राजकारणात जाण्यास सांगितले तरी मी हिमालयातच जाईल, परंतु राजकारणात जाणार नाही, अशी जणू भीष्म प्रतिज्ञाच मनोज जरांगे पाटील यांनी केली. प्रामाणिक आहे, जे पोटात आहे ते होटात आहे, असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे स्वप्न काय ते सांगितले. मनोज जरांगे पाटील म्हणाले, काहीही होऊ दे, समाजाच्या हितासाठी थेट आंदोलनच करायचे. गोरगरिबांच्या लेकरांसाठी मला त्यांच्या पदरात आरक्षण टाकायचे आहे, असे ते म्हणाले. वीस तारखेपासून जीवाची पर्वा न करता रातपाट एक करायची. तर मी गोरगरीब मराठा समाजासाठी लढलो. माझा समाज माझ्यावर कसलाच अविश्वास करीत नाही. मी वीस जानेवारी तारीख सांगितली, समाजाने लगेच ती मान्य केली. समाज आता तयारीला लागला आहे. समाजाबद्दल मला एकही टक्का शंका नाही, पण राजकारण नकोच. आंदोलनातून मी समाजाला न्याय मिळवून देऊ शकतो. सत्तेत नसताना मी चोपन्न लाख लोकांना न्याय देऊ शकलो, मग सत्तेत जाण्याची गरजच काय, असे स्पष्ट मनोज जरांगे यांनी सांगितले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.